हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? चला तर आजच्या नवीन ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट करून सांगा. तर इथे मी मका आणलेला आहे, अगदी 20 रुपयाला एक मिळाला. आणि त्यानंतर आता दुपारच्या स्वयंपाकाची सुरुवात केलेली आहे ना, तर आज मी फक्त असं कढी बनवणार आहे, कच्ची कढी. तर त्यासाठी दही आता घेत आहे आणि हे दही जे आणलेलं आहे ना, खरंच खूप छान आहे. पहिल्यांदाच हा डबा मागवला, पण खरंच अप्रतिम दही निघालेलं आहे. आणि त्यामुळे ना दह्यापासून बनणारे वेगवेगळे आमचे असे प्रकारसुद्धा चालू झालेले आहेत. त्याचबरोबर दही म्हणजे लस्सी बनवून वगैरे पण दर्शन खातोय. आणि बघता बघता अर्धा डब्बा ना दही फस्त पण झालेला आहे. तर आता इथे मी दही घेतलं, त्याच्यामध्ये थोडं मीठ घातलं आणि ते आता चांगलं ना घोटून घेईन. कारण आपल्याला कढी बनवायची असेल ना तर दही कशी जरा घट्टसरच बनवायचं आणि छानपैकी त्याला असं घोटून घ्यायचं चर्नरने. त्यानंतर थोडंसं मीठ पण घालायचं, कोथिंबीर, बारीक मिरची कट करून घेतलेली आहे आणि फोडणी द्यायची. आणि लसणाची फोडणी द्यायची असते, पण लसूण ना विचारले तर 120 रुपये किलो होते. तर माझ्याकडे सध्या अद्रक लसणाची पेस्ट थोडी होती म्हणून मी काय <laughs> लसूण घेतले नाहीत, फक्त भाव विचारला आणि तिथे सोडून दिले. कारण 120 रुपये म्हणजे काहीतरी अफाटच भाव झालेला आहे. आणि असं नाही की त्याचंच फक्त, प्रत्येक वस्तू घेताना ना असं रेट विचारले की एकदम महाग झालेले आहेत. कांदेपासून ते कांदे पण किती महाग झालेले आहेत, लसूण महाग झाला आहे, टोमॅटोसुद्धा 100-120 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर आज मी गेलेली ना भाज्या घ्यायला, तर खरंच मला आश्चर्य झालं सगळं बघून. कारण 4 दिवसा 8 दिवसाआधी जेव्हा मी घेतलेलं त्याची आता अगदी दुप्पट रेट झालेले आहेत. मग शेवटी थोडंफार घेतलं आणि आली. तर आता इथे तेलामध्ये ना मोहरी आणि जिरं घातलं, त्यानंतर कढीपत्ता, मिरची वगैरे घातली, लसूण काही घातला नाही. आणि तो तडका आता मी इथे दह्यात घातलेला आहे, म्हणजे जे आपण ताक बनवून घेतलेला आहे त्याच्यात घातला. आणि मस्त ना एकदम छान तडका झालेला आहे. पहा इथे कच्ची कढी एवढी मस्त झालेली आहे. आणि या कच्ची कढीबरोबर ना आपण भात खायचा तर खूप छान वाटतं. आणि सध्या काय झालेलं आहे की मुंबईमध्ये अगदी गरमी वाढलेली आहे, त्यामुळे ना थोडंफार असं थंड वस्तू पण खायला हव्यात. तर आता स्वयंपाक झालेला आहे, तर जेवणाला वेळ होती तोपर्यंत मक्का ना पूर्ण सोलून घेतला. कारण मग संध्याकाळच्या वेळेला जेव्हा पण म्हणजे आज किंवा उद्या मक्के खायचे असेल तर त्यावेळेला ते उकडून खाता येईल. आणि इथे ना हे लिंब आहेत, तर माझे पॅरेंट्स आहेत त्यांनी 2 लिंब मला दिलेली, 2-3 दिवस झाले देऊन, आणि ती मी काढली. त्याच्यानंतर म्हटलं आता लिंबाचा रस काढून ठेवूया फ्रीजमध्ये स्टोअर करून, नाहीतर लिंब खराब होतात. तर त्यासाठी मग आता बरणी धुतली आणि काय व्हावं, हातातून बरणी अशी निसटली माझ्या की सरळ ती खालीच, आणि पूर्ण काचेचे तुकडे ना पूर्ण बाथरूममध्ये असे स्प्रेड झालेले. पण नशीब म्हणायचं की बाथरूम पूर्ण ड्राय होतं म्हणून मग मी झाडूने सगळं काचा एकत्र केल्या आणि त्या काढून घेतल्या. आणि शेवटी आता लिंबाचा रस काढायला आले, म्हणजे माझा ना मध्ये खूपच वेळ गेला. आणि कसं होतं की क्लास झाल्यानंतर घरी येते ना, त्याच्यानंतर पुन्हा क्लास असतो, तर त्या ड्युरेशनमध्ये मला होईल तेवढी कामं करायची असतात. मग जेव्हा अशी कामं वाढतात ना एक एक, त्यावेळेला मग असं नकोच वाटतं. बट शेवटी मी काढला आणि जेव्हा हा लिंबू कट केला तर मला एवढं आश्चर्य वाटलं, कारण लिंबू ना आतून हा ह्याचा रंग अगदी ऑरेंज कलरचा आणि रस तर काढल्यानंतर एवढा असा निघत होता. पण मी टेस्ट करून पाहिलं, मला वाटलं कदाचित हे संत्रं असेल, पण तसं काहीच नव्हतं, संत्रं किंवा मोसंबी नव्हतं, तर हे ॲक्च्युअलमध्ये लिंबूच आहे, पण ह्याचा रंग अगदी वेगळा आहे. आणि त्यांनी ना सांगितलेलं की ते त्यांचे गावचे आहेत, तर कोणत्या गावातले ते माहीत नाही, तर मी विचारून घेईन त्यांना नक्कीच आणि तुम्हाला मग मी सांगेनसुद्धा. आणि एवढा दोन लिंबूचा रस एवढा भरपूर निघाला. आणि सुरुवातीला मी हाच डबा घेतला होता, पण प्लास्टिकचा आहे म्हणून मग मी डिसाईड केलं की काचेच्या ह्याच्यात काढूया आणि काचेची बरणी नेमकी ती फुटली, म्हणजे ज्याच्यात काढायचं होतं ना शेवटी त्यातच काढावं लागतंय. तर हे पाहू शकता, खूप छान आणि मस्त एकदम रस निघालेला आहे. आणि मग मी काय केलं, हा वरचा जो त्याचा भाग निघाला ना, चोथा निघतो तसा, त्याचं थोडंसं लिंबू सरबत बनवलं. म्हटलं ते तरी वेस्ट कशाला करायचं. आणि नंतर मग ते दुपारी जेवल्यानंतर म्हटलं पिऊया, म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं. आणि या बिया पण आहेत ना, तर मी त्या आता दाखवल्या नाहीत, पण मी त्या सुकायला ठेवलेल्या आहेत. मी विचार केला की एवढं छान रसदार असं लिंबूचं झाड आहे ना, तर त्या झाडापासून आलेल्या ज्या बिया आहेत ते आपण लावूया आणि त्याचं झाड लावूया आणि कोणालाही आपण देता येईल जे गावाकडे राहतात. कारण आमच्या मुंबईमध्ये तर तेवढी जागा नाही आहे आम्हाला लावण्यासारखी. विंडोमध्येच आपलं थोडंसं विंडो गार्डनिंग करावी लागते. तर आता इथे ना दर्शन आला आणि त्याने लगेच इथे साखर ग्राइंड करायला घेतलेली आहे, कारण तुम्हाला कळलेलंच असेल दही आहे म्हटल्यानंतर तो आता काय दही सोडणार नाही आहे. तर मी म्हटलं एकाच वेळेला ना साखर बारीक करून ठेवून दिली, तर लिंबाचासुद्धा रस काढलेला आहे, त्याचबरोबर आता दही पण आहे. तर हवं त्यावेळेला ना पटकन आपण पिठी साखर ही घालून ना सरबत किंवा मग लस्सी वगैरे बनवू शकतो. तर त्यासाठी हा माझा ना साखरेचा डबाच आहे, ज्याच्यामध्ये मी पावडर साखर करूनच ठेवते. तर खूप हेल्पफुल असतं असं करून ठेवलेलं, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. म्हणजे जेव्हाही आपल्याला सरबत करायचं असेल ना, कोणी आलं गेलं तरीसुद्धा आपण पटकन त्याच्यामध्ये 2 चमचे घातले की होऊन जातं. आणि कसं आहे की आपण रेग्युलर साखर घातली ना की ती मग हलवून विरघळेपर्यंतच खूप वेळ जाते. तर हे पहा, दर्शनचं एकदम दही मस्त रेडी आहे आणि आता तो काय मस्त दही एन्जॉय करेल आणि दही चपाती वगैरे पण त्याला खायला आवडते ना. तर चला आता गरमागरम इथे भात झालेला आहे आणि त्याबरोबर कढी. तर असा आजचा आमचा बेत आहे, एकदम साधं आणि सोपं मस्त जेवण. पण हेच जेवण जेवताना ना खूप मजा वाटते. आणि हो, साईडला एक छोटासा आपला काय ते लोणच्याचा आपण फाक असेल ना तरी छान वाटेल. सो चला, व्लॉगचा शेवट इथेच करते. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.